आजपासून श्रीलंकेत महिला आशिया कप स्पर्धेला सुरुवात होत आहे. या स्पर्धेत 8 संघ सहभागी होणार आहेत. खास म्हणजे भारतीय क्रिकेट चाहत्यांसाठी ही मॅच पर्वणी ठरणार आहे, कारण या स्पर्धेत भारताच्या लेकी या पाकिस्तानच्या संघाशी भिडणार आहेत. आज दुपारी संयुक्त अरब अमिरात विरुद्ध नेपाळ या लढतीने या स्पर्धेला सुरुवात होईल. यानंतर भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात मॅच होणार आहे. यामुळे भारतीय चाहत्यांसाठी आजची मॅच पर्वणी ठरणार आहे. भारतीय महिला क्रिकेट संघ पाकिस्तानला पराभूत करणार का याची कमालीची उत्सुकता क्रिकेट चाहत्यांमध्ये लागलेली आहे. श्रीलंकेत आजपासून या स्पर्धेला सुरुवात होत आहे. ही मॅच आज सायंकाळी होणार आहे. भारताच्या पहिल्या डावाची सुरुवात पाकिस्तान विरुद्ध मॅचने होणार आहे. Asia Cup स्पर्धेत एकूण 8 संघ सहभागी झालेले असून भारत, पाकिस्तान, संयुक्त अरब अमिरात, नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश, थायलंड आणि मलेशिया हे संघ खेळणार आहेत. या 8 संघाची 2 गटात विभागणी करण्यात आली आहे. तर अ गटामध्ये नेपाळ, संयुक्त अरब अमिरात, पाकिस्तान आणि भारताचा समावेश आहे. तर ब गटात मलेशिया, थायलंड, बांगलादेश आणि श्रीलंका या संघांचा समावेश करण्यात आलाय. तर या स्पर्धेत खेळणारा भारतीय संघ नेमका कसा असेल? भारतीय संघात Harmanpreet Kaur कॅप्टन असतील, तर Smriti Mandhana या उपकॅप्टन असतील. Shafali Verma, जेमिया रॉड्रिग्स, दीप्ती शर्मा, रिचा घोष, उमा खेत्री, पूजा वस्त्राकर, अरुंधती रेड्डी, रेणुका सिंग ठाकूर, दयालन हेमलता, आशा शोभना, राधा यादव, श्रेयंका पाटील, संजना संजीवन या खेळाडू खेळणार आहे. तर राखीवमध्ये श्वेता शेरावत, सायका इशाक, तनुजा कन्वर, मेघना सिंग या असतील. पाकिस्तानच्या संघाकडून मुबिया अली या विकेट किपर असेल, नजिया अल्वी या पण विकेट किपर असेल. अलिया रियाज, इराम जावेद, Sidra Asim, फिरोजा गुल, निदा दार या कॅप्टन असतील. ओमेमा सोहेल, सना फतिमा, सईदा अरूब शाह, तुबा हसन, तस्किमा रुबाब, नाशरा संधू, सादिया इक्बाल, डायना बॅग यांचा पाकिस्तान संघामध्ये समावेश आहे. दोन्ही गटातील पहिल्या 2 क्रमावरील संघ उपांत्य फेरीसाठी पात्र ठरतील. उपांत्य फेरीची लढत 26 जुलै रोजी पार पडणार आहे, तर अंतिम फेरीची लढत 28 जुलै रोजी होणार आहे. भारतीय संघ हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वात या स्पर्धेत खेळणार आहे. उपकर्णधार Smriti Mandhana ही देखील या मालिकेत महत्त्वाची जबाबदारी पार पाडू शकते. याआधीही भारतीय संघाच्या हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने 2022च्या स्पर्धेतील अंतिम सामन्यात बांगलादेशला नमवलं होतं. पाकिस्तान विरुद्ध भारताने या स्पर्धेत 14 पैकी 11 सामन्यात विजय मिळवला आहे. आता भारतीय संघाचा प्रयत्न हीच दमदार कामगिरी कायम राखण्याचा असेल. भारताने या महिन्याच्या सुरुवातीला झालेल्या दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या T20 मालिकेत 1-1 अशी बरोबरी नोंदवली होती.